खरं तर काका शरद पवारांकडून बेरजेचं राजकारण शिकलेल्या अजित पवारांनी त्याचा पुरेपूर उपयोग पुण्यात करून दाखवलाय. अवघ्या 12 तासात 9 ते 10 बड्या नेत्यांचा, अर्थात माजी नगरसेवकांचा किंवा त्या त्या भागात प्रभावी असणाऱ्या नेत्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करून घेतलाय आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकीत त्यांना उमेदवारीही देऊ केली आहे. यामुळे मनसे, भाजप आणि काँग्रेससह इतर पक्षांनाही जोरदार धक्का बसलाय. पुण्यात अजित पवारांनी नेमका कोणता मास्टर स्ट्रोक खेळलाय, काय घडले, याचे परिणाम या महापालिका निवडणुकीत काय उमटू शकतात, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. खरं तर मंगळवारी 30 डिसेंबर रोजी उमेदवारी अर्ज भरण्याचा, पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असताना पूर्ण महाराष्ट्रात जे घडलं त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. संपूर्ण महाराष्ट्रात भाजपसह अनेक पक्षांनी अधिकृत उमेदवाऱ्या जाहीर केल्या नाहीत, थेट फॉर्म देण्यात आले. मात्र अपेक्षा ठेवून बसलेल्या अनेक इच्छुकांचा, कार्यकर्त्यांचा यात हिरमोड झाला. नाव यादीत न आल्यानं आता मोठ्या प्रमाणात बंडखोरीची शक्यता निर्माण केली जाते आणि याच संधीचा अजित पवारांनी अचूक फायदा घेतला. खरं तर ज्या नेत्यांना आपल्या पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही त्यांनी मिळेल त्या पक्षात प्रवेश करून उमेदवारी अर्ज भरण्याचा प्रयत्न सुरू ठेवला. याच पार्श्वभूमीवर अवघ्या 12 तासात भाजप, मनसे, काँग्रेससह वेगवेगळ्या पक्षातील महत्त्वाचे नेते अजित पवार गटात दाखल झालेत. हा प्रवासाचा धडाका इतका वेगवान आणि अचूक होता की इतर पक्षांना सावरायला वेळच मिळाला नाहीये. या घडामोडीमुळे पुण्यात अजित पवार गट प्लसमध्ये जात असल्याचं चित्र दिसतंय आणि दुसरीकडे पुण्यात ऐन निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या पक्षप्रवेशामुळे संबंधित पक्षामध्ये अस्वस्थता वाढली असून पुणे महापालिका निवडणुकीत कुठे ना कुठे याचा फटका बसणार आहे हे मी निश्चित मानलं जात आहे. म्हणजे बघा, मुंबई महापालिकेसाठी स्वबळावर लढण्याचा नारा अजित पवारांनी दिलाय. नवाब मलिक प्रमुख चेहरा असून मुंबईची वस्तुस्थिती पाहिली तर राष्ट्रवादी काँग्रेसची संघटनात्मक ताकद तिथं मर्यादित आहे. मात्र मुस्लिम मतदारांचा एक घटक लक्षात घेतला तर नवाब मलिक यांना नेतृत्व करायला देणं हे कुठंतरी मुंबईच्या ठिकाणी अजित पवार गटासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. आता मुंबईत हीच रणनीती वापरल्यानंतर पुण्यात मात्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही हे वास्तव ओळखल्यानंतर अजित पवार गट आणि राष्ट्रवादी पवार गट हे पुणे महापालिकेची निवडणूक एकत्र लढवणार असल्याचं स्पष्ट झाले. यावरती दोन्ही पक्ष आपापल्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. ज्या भागात ज्या गटाची ताकद अधिक आहे तिथं त्याच गटाच्या चिन्हावर उमेदवार देण्यात येणार आहेत. सध्याच्या गणितानुसार राष्ट्रवादी शरद पवार गटाला 50 जागा तर अजित पवार गटाला 110 जागा देण्यात आल्यात आणि उर्वरित घटक पक्षांसाठी 5 जागा राखीव ठेवण्यात आल्यात. यामुळे सुमारे 40 जागांवर तुतारी चिन्हावर उमेदवार रिंगणात असतील असं सांगण्यात येते. अनेक ठिकाणी आता अर्ज दाखल झालेत, उमेदवारी अर्ज दाखल झालेत.
लोक तयारी करतात आणि अशात पुण्यात एक मोठी राजकीय हालचाल पाहायला मिळाली. मंगळवारी आणि सोमवारी या कालावधीमध्ये अवघ्या 12 तासात इतर पक्षातील 9 महत्त्वाच्या माजी नगरसेवकांनी आणि नेत्यांनी आपल्या पक्षाला सोडचिठ्ठी देत अजित पवार गटात प्रवेश केला, तिथून उमेदवारी घेतली आणि उमेदवारी अर्ज भरला. लक्षात घ्या, हे जे नेते आहेत ते साधे सुधे नाहीत, त्या त्या भागात त्या त्या प्रभागात त्यांची ताकद आहे. पक्षातील काही ज्येष्ठ नेते देखील आहेत आणि यामुळं तेथील लोक त्या लोकांना म्हणजे तेथील त्या प्रभागातील लोक त्या नेत्यांना कौल देऊ शकतात, ज्यामुळे ही जागा जिंकून आली तर अजित पवार गटाला याचा फायदा पुण्यात होऊ शकतो. म्हणूनच पुण्यातील ही खेळी फक्त पक्षप्रवेशापुरती मर्यादित नाही राहिली, तर येणाऱ्या महापालिका निवडणुकीत प्लस मायनस बदलणारी ठरते का हे पाहावं लागणार आहे. आता ज्या ज्या नेत्यांचा प्रवेश झालाय त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर यामध्ये भाजपचे धनंजय जाधव, मुकारी अलगुडे, शंकर पवार आणि मधुकर मुसळे, तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दत्ता भैरट, मनसेचे जयराज लांडगे, शिवसेना ठाकरे गटाच्या नीता मांजळकर, एकनाथ शिंदे गटाचे आनंद मांजळकर आणि शरद पवार गटाचे स्वप्नील दुधाने या नेत्यांचा समावेश आहे आणि त्यांनी अजित पवार गटात पक्षप्रवेश केला. खरं तर वेगवेगळ्या राजकीय विचारसरणीतून आलेले हे नेते एकाच व्यासपीठावर आल्याने आता पुण्यातील प्रभागनिहाय समीकरणं बदलण्याची शक्यता निर्माण केली जाते. आता यातील महत्त्वाची 2 ते 3 नावं चर्चेत आहेत. पहिलं म्हणजे अमोल बालवडकर. अमोल बालवडकर हे भाजपचे महत्त्वाचे कार्यकर्ते समजले जात होते. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मंत्री असणाऱ्या, कोथरूडचे आमदार असणाऱ्या चंद्रकांत पाटील यांना नडणाऱ्या अमोल बालवडकरांचा पत्ता पक्षानं कट केला. अमोल बालवडकर यांना पुणे महापालिकेची निवडणूक लढवायची होती. ते भाजपमध्ये इच्छुक उमेदवार होते, मात्र त्यांना पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही. याऐवजी लहू बालवडकर यांना भारतीय जनता पक्षानं अधिकृत उमेदवारी दिली आणि म्हणूनच बालवडकरांनी थेट उपमुख्यमंत्री पवारांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि आता अमोल बालवडकर यांनी उपमुख्यमंत्री पवारांच्या उपस्थितीत प्रवेश केल्यानंतर पक्षाकडूनच तूस बाणेर पाषाण या प्रभाग क्रमांक 9 ड मधून त्यांनी अधिकृत उमेदवारीचा अर्ज भरला. याशिवाय बाकीच्या गोष्टी म्हणजे बाकीच्या नेत्यांबद्दल सांगायचं झालं तर राष्ट्रवादीनं माजी नगरसेवक प्रमोद निमन यांना तिकीट नाकारून बालवडकर यांना संधी दिल्यानं सध्या आश्चर्य व्यक्त केलं जाते. तसेच बालवडकर यांच्याबरोबरच भाजपचे माजी नगरसेवक प्रकाश ढोरे, अर्चना मुसे, भाजपच्या चिन्हावर निवडून आलेले रिपब्लिकन पक्षाचे आठवले गटाचे डॉक्टर सिद्धार्थ धेंडे या माजी नगरसेवकांनीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. राष्ट्रवादीने प्रकाश ढोरे व अर्चना मुसळे यांना औंध बोपोडी प्रभाग क्रमांक 8 मधून, तर डॉक्टर धेंडे यांच्या पत्नी नंदिनी धेंडे यांना फुलेनगर नागपूर चाळ या प्रभाग क्रमांक 2 मधून उमेदवारी दिली आहे. बाकीच्या पक्षातून आलेल्या नेत्यांचं देखील तसंच आहे. आणि अशात अजून एक नावाची चर्चा होते, ते म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहिलेले दत्ता बहिरट यांचं. दत्ता बहिरट यांनी काँग्रेसकडून शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून यंदाची निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. यानंतर काँग्रेसकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली नाही. ते उमेदवारीसाठी इच्छुक होते आणि म्हणूनच त्यांनी अजित पवार गटात पक्षप्रवेश केला आणि आता ते निवडणूक लढवत आहेत. या सगळ्यामुळं झालं असं की गेल्या 2 दिवसात पुण्यातील जिजाई निवास अर्थात पवारांचं निवासस्थान चांगलं चर्चेत राहिलं होतं. जिजाईला जो जाईल तो राष्ट्रवादी गटात प्रवेश करून उमेदवारी अर्ज घेऊन बाहेर पडत होता. सोमवारी रात्रीपर्यंत इथं मोठ्या प्रमाणात गर्दी दिसत होती. एवढंच काय तर भाजपचे धनंजय जाधव आणि मनसेचे जयराज लांडगे यांनी गळ्यात राष्ट्रवादीचं उपरणच घालून बाहेर पडणं पसंत केलं होतं. फक्त पक्षप्रवेश करून त्यांनी घेतलं नाहीये, म्हणजे त्यांना उमेदवारी ही अजित पवारांनी दिली आहे. त्यामुळे पुणे पालिकेवर वर्चस्व मिळवण्यासाठी दादांचा हा मास्टर स्ट्रोक मानला जातोय. जसं मी म्हणलं की हे सगळे महत्वाचे नेते आहेत, त्या पक्षाचं किंवा त्या नेत्यांचं आपापल्या प्रभागात एक वेगळं वर्चस्व आहे. त्यामुळे हे नेते निवडून येण्याची शक्यताही दाट आहे आणि हे निवडून आले तर पवारांचा हा मास्टर स्ट्रोक कामी येऊ शकतो. पवारांची महापालिकेवरची सत्ता किंवा बार्गेनिंग पॉवर वाढल्यामुळं आता कुठंतरी पवार प्लस मध्ये दिसत आहेत असं देखील दिसून येते. आता हा जो मास्टर स्ट्रोक आहे तो त्यांच्या किती कामी आला की चुकीचा ठरला, कुणाला कसा धक्का बसला हे निवडणुका झाल्यावर आणि निकाल आल्यावर पाहायला मिळणार आहे. मात्र या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.